बैलगाडा शर्यतीमधील नंबर एक असलेली गाडी ड्रायव्हर म्हणजेच विठ्ठल ड्रायव्हर. बैलगाडा शर्यतीमध्ये बैल तर पळतात, पण त्यांना पळवणारा खूप महत्त्वाचा असतो, तोच म्हणजे ड्रायव्हर. बैलगाडा शर्यतीमध्ये गाडी ड्रायव्हरचे महत्त्वाचे काम हे विठ्ठल ड्रायव्हर करतात. विठ्ठल ड्रायव्हर यांचे संपूर्ण नाव विठ्ठल पांडुरंग चव्हाण असे आहे. विठ्ठल ड्रायव्हर हे सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील बुध गावात राहणारे आहेत. विठ्ठल ड्रायव्हर यांना बैलगाडा शर्यतीचा नाद शाळेत असतानाच लागला. विठ्ठल ड्रायव्हर यांनी वयाच्या पंधरा ते सोळाव्या वर्षी गाडी हाणायला सुरुवात केली. विठ्ठल ड्रायव्हर हे हळूहळू गावातील बैले मैदानात घेऊन जाऊ लागले. काही वर्षानंतर माळशिरसच्या मैदानामध्ये विठ्ठल ड्रायव्हर हे पंढरी शेठ फडके यांच्या डोळ्यासमोर आले. पंढरी शेठ फडके यांनी विठ्ठल ड्रायव्हर यांना मुंबईत आणले. विठ्ठल ड्रायव्हर यांनी खूप दिवस पंढरी शेठ फडके यांच्या वजीर आणि निशान या बैलांबरोबर बिनजोड शर्यती खेळल्या आणि कायम नंबरात राहिले. काही वर्षानंतर विठ्ठल ड्रायव्हर यांनी सचिन शेठ आणि जयेश शेठ यांच्या सांगण्यावरून मोठा सोन्या पन्नास पन्नास आणि बकासूर यांची गाडी मारण्याचे ठरवले. विठ्ठल ड्रायव्हर यांचे नशीब बदलून टाकणारी ही जोडी ठरली. या जोडीने बैलगाडा शर्यतीतील नामांकित पुसेगाव हिंदकेसरीच्या मैदानामध्ये पहिला नंबर केला. तेव्हापासून बकासूर आणि विठ्ठल ड्रायव्हर यांचे समीकरण जुळले. विठ्ठल ड्रायव्हर यांनी आतापर्यंत खूप मोठी मैदाने मारली. बैलगाडा शर्यतीतील विठ्ठल ड्रायव्हर यांनी आपल्या नंबर वन ड्रायव्हर होण्याचा ठसा कायम ठेवला आहे.